हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. सध्या हिवाळा सुरू आहे आणि या ऋतूत आपल्याला खूप छान असे पिवळे लिंबू मिळतात. तर त्याचसाठी आपण वर्षभर टिकणारं तसंच अगदी चवीलाही भन्नाट असं लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं आपण क्रश करून आणि गूळ टाकून केलेलं आहे. या लोणचंचे भरपूर असे बेनिफिट्स आहेत. Vitamin ' C' भरपूर, तसेच आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करणारं, ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करणारं, झिरो कॅलेस्ट्रॉल असणारं आणि आपली इम्युनिटी बूस्ट करणारं असं हे लोणचं कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो, हे आंबट गोड आणि थोडंसं तिखट असं चवीचं लोणचं कसं करायचं ते पाहूया. आता इथे मी बाजारातून लिंबूवर डाग नसलेले असे लिंबू व्यवस्थित निवडून आणलेले आहेत. अशा प्रकारे सर्व बाजूंनी व्यवस्थित पिवळा असा लिंबू हवा आहे आपल्याला. आणि घेताना लिंबू पातळ सालीचा घ्यायचा आहे. तुम्ही लिंबूला हात लावलं की तुमचं लगेच लक्षात येईल की लिंबू जाड सालीचा आहे की पातळ सालीचा आहे. तर आपण इथे पातळ सालीचे लिंबू घेतलेले आहेत. आता या लिंबूचे देठाचे दोन्ही साईडचे जे भाग आहेत ते कापून टाकायचे आहेत. आता यानंतर इथे मी लिंबूचे साधारण 4 तुकडे करून घेणार आहे अशा प्रकारे. आणि यानंतर आता या लिंबूचा आपण थोडासा रस काढून घेणार आहोत. आता यातल्या ज्या बिया आहेत त्या बियाही आणि अगदी थोडासा असा रस काढून आपण जी साल घेतलेली आहे ती वेगळ्या बाउलमध्ये ठेवून घेणार आहोत. आता इथे परत मी दुसऱ्या फोडीचा रस आणि बी जर असेल तर ते एका बाउलमध्ये आणि साल दुसऱ्या बाउलमध्ये अशा प्रकारे या फोडी सगळ्या काढून घेणार आहेत. आता इथे मी रस वेगळा काढून घेतलेला आहे आणि साल वेगळ्या बाउलमध्ये घेतलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व लिंबूच्या फोडी आणि त्याचा रस वेगळा करून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय लिंबूचा रस आणि त्याच्या ज्या फोडी होत्या या मी बाजूला करून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आता हा रसही आपण नंतर वापरणार आहोत. आता यानंतर आपल्या ज्या लिंबूच्या साल होत्या त्या मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे. आता या साली साधारण जाडसर अशा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आहे. खूप बारीकही करायचं नाही आहे, जाडसर असं दळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय मी जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण पुढची कृती करूया. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवून घेणार आहे.
आता यात आपण जो लिंबूच्या सालीचा क्रश केलेला होता तो क्रश या कढईत टाकून घ्यायचा आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, फुल अजिबात करायचा नाही आहे किंवा मीडियमही करायचा नाही आहे, कमीच गॅस ठेवायचा आहे. आता हे जे आपल्या सगळे सालचा जो क्रश होता तो सगळं या कढईत काढून घेणार आहे. आता यानंतर इथे मी गूळ टाकणार आहे. आता लिंबू घेताना मी साधारण 12 ते 13 घेतले होते आणि त्याच्या दुप्पट मी इथे गूळ घेतलेला आहे. आता आपला जो लिंबूचा रसही होता तो मी अशा प्रकारे गाळून टाकणार आहे. बिया अजिबात घ्यायच्या नाही आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ आणि लिंबूच्या साली व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे खालीवर करून संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला जरी हे लिंबूचं लोणचं आपल्याला पातळ दिसलं तरी ते जसं जसं जेव्हा गूळ मेल्ट होतो तसे लोणचं घट्ट व्हायला सुरुवात होतो. तुम्ही बघू शकताय आता खूप पातळ दिसतोय आपलं लोणचं. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण 3 ते 4 मिनिटांनी गूळ छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेला आहे आणि लोणचंचा कलरही बदलताना दिसतोय. आता असंच थोडं अजून परतवून घ्यायचं आहे. आता इथे साधारण 9 ते 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय लिंबूच्या लोणच्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे आणि थोडंसं असं घट्ट व्हायला सुरुवातही झालेली आहे. आता यानंतर आपण पुढच्या वस्तू टाकणार आहोत. आता इथे मी लवंग घेतलेले आहे. लवंगमुळे लोणच्याला अजून खूप छान फ्लेवर येतो. दालचिनी घेतलेला आहे. आता लवंग आणि दालचिनी मी फ्लेवरसाठी टाकलेला आहे. आता इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड मी करून घेतलेली होती मिक्सरमध्ये, ते टाकणार आहे. यानंतर काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. याने कलरही खूप छान येतो आणि लोणचंला एक चव खूप छान येते. आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं वर्षभर अगदी आरामात टिकतं. तुम्ही पराठ्यांसोबत खा, थालीपीठसोबत खा, अगदी उपवासाच्या थालीपीठसोबत सुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकताय. Vitamin ' C ने भरपूर असं हे लोणचं आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून आपण थोडंसं शिजू देणार आहोत.
आता इथे साधारण 12 ते 13 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय लोणचं छान घट्ट झालेलं आहे आणि शिजलेलंही आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे लोणचं थंड करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे इथे मी काचेचा एक जार घेतलेला आहे. लोणचं पूर्ण थंड झाल्यावर यात भरून ठेवायचं आहे. आता हे लोणचं शक्यतो काचेच्या बरणीतच भरायचं आहे, कारण आपण वर्षभर ठेवणार आहोत आणि याला झाकण पॅक बसेल अशा प्रकारे हे लोणचं पॅक करून ठेवायचं आहे. लहान मुलांना सुद्धा हे खाण्यासाठी खूप छान आहे. आंबट गोड चवीचं हे लोणचं नक्की ट्राय करा. अशा प्रकारे दिसायला खूप छान दिसतोय. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर.